नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये आज आपण अंबरापूर मैदानावर आलो आहे आणि अंबरापूरच्या मैदानावर मित्रांनो खांबाळ्याच्या मैदानावर मी हवा हो बैल बघितला त्यावेळेस दादाची माझी ओळख पण होती पत्रीवाला समीरदादा अनेक म्हणजे पत्रे मारायचा व्यवसाय असल्यामुळे त्यांच्या अनेक ओळखी आणि ह्या ओळखीच्या माध्यमातून आम्ही आपलं असं सहज गेलो तर बैलाड बघितलं आम्हाला वाटलं आदत वासुरा आहे पहिल्यांदा आदत वासुरा आहे म्हटल्यानंतर मला वाटलं आदत वासुरा एक एक दीड वर्षाचा असेल किंवा आणि बैल काय हो पहिल्यांदा बघितला त्यावेळेस मला खरंच आद वाटलं होतं म्हणजे मुळात आपण घेतला तेव्हा दुसरा होता बैल हा तिची इमारत बारकी असल्यामुळे त्याला आद हा दिसायला बैल बारका म्हणजे आता बघा आपण जर बघितलं कुणी जर बघितलं आता समीर भायचं नाव त्यांना एक प्रकारे वर नेलंयच सचिन घरचं पण नेलंय म्हणजे बघा बैलाकडे बघितल्यानंतर कोण म्हणणार नाही विश्वास सुद्धा ठेवणार नाही मला वाटते पैर्याला काय अडचण सुरुवातीला पायऱ्याला सुरुवातीला एक दोन तीन मैदाना घेतल्यावर फायनल झालं तर बैलाच स्पीड जास्त असले मग मी जरा टॉपचं पैर मागायला आल्यावर माणसं म्हणायची बघू नंतर बैल पळाल्यावर देतो असं करत जरा एक महिना दोन महिने गेलं मग नंतर काय बैला बैल डबल स्पीडन पळायला लागला हो त्यामुळे आपल्या मनान पहिर यायला लागले त्याला जसं पहिर यायला लागलं तसं गेल्या वर्षी पेडगावचा एकच नंबर केला बैलान भैया आता तुम्ही अनेक तुमच्या ओळखी आहे त्या म्हणजे आता वळखी आता सरा माणूस म्हणतोय की समीर ह्याच्यामुळे उजाडत येतो का बैल आपल्या नावावर उजडत येतो की कसं आहे का आपण पहिले त्या माणसासाठी काय तर केलं म्हणजे तो माणूस आपल्याला मदत करणार हो बर त्यामुळं कसं आहे आपण मदतीला गेलेला आहे पहिलं किंवा आपण त्यांना बैल पहिली दिलेले पैऱ्याला त्यामुळे माणिकला दोन तीन जणांनी पहिले नाकारलो होतो पायऱ्याला नंतर माणिक जसा उजाला एक नंबर केला तसं माणसं फोन करायला लागली की भाई आपली गाडी पळवूया म्हणून आणि आपल्या बैलापेक्षा टॉपची बैल आपल्याला फोन करून माणसानी दिली आणि मेन म्हणजे एक अक्षय मोरेचा मी आभार मानतो की बलमा एक महिना आधी मला बोलली होती मी हुनी कि म्हण दाजी आपली गाडी पळवू श्रायाला एक महिन्याने त्या माणसाला माझ्यासाठी बैल श्रया फाटीवर आणला होता आणि तिथं फायनल केलं होतं माणिकन बलमान बघा मित्रांनो पेडगावचं मैदान आणि पेडगावच्या मैदानावर कोणाच्या डोक्यात सुद्धा बसणार नाही की हा मानिक एक नंबर करील जेव्हा तो सेमीर राहिला त्यावेळेस पण माणसाच्या लक्षात नव्हतं की ही सेमीला माणिक आहे म्हणून माहित नव्हतं म्हणजे काय काय लोकांना आता समीर भैयांचं रिलेशन सगळ्यांच्या असल्यामुळं काय काय मोठ्यांना माहीत होतं म्हणजे ज्यांच्या ओळख सर्वसाधारण माणसांना माहीत सुद्धा नव्हतं तिथं पेडगावला एक नंबर केला तुमच्या तरी डोक्यात होतं एक नंबर करू आपण मला पहिल्या दिवशी गटाला गाडी बसली ना तेव्हा म्हणलो गटाला बसली तिथंच पोरासनी म्हणलो की आज आपण लय खुश आहे का तर एवढ्या मोठ्या मैदानानं गट काढलाय त्याचा आपल्याला अभिमान आहे आणि नंतर सीमीला काय मग कडण सीमीला होता मानिक डावीन बाहेरनं सीमीला अर्ध्या छकड्यानं गाडी बसली तिथं मग आता दुसऱ्या दिवशी मुलांना म्हणलो फायनल दुसऱ्या दिवशी पोरं म्हणली काय करायचं उद्या मला एवढं त्यानं आपल्यासाठी केलंय मग त्याच्यासाठी आपण उद्या फायनलला येऊ मानिकसाठी आणि त्यानं मग काय कुठून आम्हाला मला एक म्हणायचं होतं की समीर भाईंना पण वाटत होतं कशाला म्हणजे समीर बैलांना गट काढला सेमीला जावा हारू नाही तर जिकू एक पोरांना पण वाटला पोरांनी पण वाटत असत यायचं म्हणून जायचं म्हणून आला तुम्ही तिथे एक नंबर केला बर आजच्या मैदानाचं नियोजन कसं झालं काय आजच्या मैदानाचं नियोजन एकदम खट्ट होत आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटने जे नियम घातले त्या नियमानुसार रास्त मैदान होतं बॅरिगेड होतं चाकुर्या चांगल्या होत्या आणि नियम पण कठोर पाळलं बैलगाडी मालकांनी पण यात्रा कमी पण नियम कठोर टाकले आणि त्यांचं पालन करून आज मैदान झालं झाले पैरा तुमचा आधीच पैरा केवळच मैदान झालं ना तिथं बोलणं झालं की अमरापूरला मोठं मैदान आहे पब्लिक ड्रायव्हरला मी आणि माणिकन बकासूर आपण गाडीची पळवूया मग मोहन शेट जो भेटल्यावर ती पण म्हणले की चालतं पळवू आपण गाडी तर असं नियोजन झालं त्याच्यावर मग डायरेक्ट बकासूर तिने आणला आता सचिन शेठ मी मित्रांनो सचिन शेठ घरात एक देव माणूस म्हणायला लागेल एक प्रकारचा शेरीच्या क्षेत्रात त्या माणसाच्या नावा बैल पोळी तुमचं काय म्हणजे आज त्यांचा घरचा शेटच्या म्हणजे सचिन शेठ म्हणजे एक घरचा माणूस असल्यासारखं आहे काय आमचा बरं आणि तेव्हा सचिन शेटनी म्हणजे मला मानिकराव बाबा भैया भाई्या त्याच आहे का तुझा विकत मी काय म्हणतो शेटला शेट मला काय पैशाची काय तसं त्या गरज नाही काय आणि तुमची काही शेट तुम्हाला बैल विकत घ्यायचा आहे म्हणून माझा काय बैल विकायचा नाही शेठ तुम्हाला पाहिजे असला ना आपण जोपर्यंत आहे तो बरोबर तुमच्याच नावानं बैल मानिकराव पळवणार असा शब्द सचिन शेटला मी दिला बसतो त्याच्या बाबतीला सचिन शेट आणि या मानिकराव मला एक सगळ्यात मोठं गिफ्ट दिले सचिन शेट म्हणले ठीक आहे चल तुला वन बी एच के फ्लॅट मी देतो सचिन शेट मला वन बी एच के फ्लॅट दिला मुंबईत हां तर मित्रांनो बघा सचिन शेट्टी पण माणिक बैल जोर ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही पैर होत नव्हतं तेव्हा लोक काय म्हणायचे मला ती महत्वाची गोष्ट आहे की आता तुमच्या घरात फाग म्हणजे भया भया करून म्हणजे माग लागत असतील भया द्या बैल बैल द्या पण ज्यावेळेस तुम्हाला तुम्हाला गरज होती त्यावेळेस काय झालं आता कसं म्हणत का त्या माणसांना काय वाटत होत बैलाची इमारत बारकी आहे मस्त भाई आपल्या घरचा माणूस आहे पण बायलाची इमारत बारकी आहे पण ती म्हणायची बाई आता आपली गाडी पण एक नंबर करते बरोबर घातल्यावर काय कारण सिमीला जर गाडीनं मार खाल्ला तर मला अक्षयमोरी गोडलीच्या बरं म्हणजे म्हणजे दाजी तिथं गाडी पेडागावात वासरा वासरांची पळवूया मग तिथं गाडी पळवली तिथं बैल उजाड झाला उजडत आल्यावर मग मी मग त्याच्या म्हणजे बायलाची इमारतीकडे बघूनच पैर करत गेलो म्हणजे बघा मित्रांनो काय होतं ज्या म्हणजे ते बैल बैलासने दुसऱ्या त्या आतडी सुजवून घ्यायची बारी जर त्याच्या लेवलचा बैल लागला त्या दिवशी त्याने एक नंबर केला आणि आता तर तो म्हणजे चर्चेतलं वादळच आहे मध्ये जरा महिनाभर तुम्हाला लय ताप झाला काय लय त्रास झाला तेवढा त्रास कधी माझ्या आयुष्यात झाला नाही म्हणजे मी आता पंधरा वर्ष झालं बैल पळवते जेवढा गेल्या महिन्यात त्रास झाला ना बैल कमी तेव्हा तेवढा माझ्या नादात कधी त्रास नाही आला शेवटी त्रास झाला ती काळाची गरजच आहे का तर आजकाल कसं झाले त्याचा बैल पडतोय त्यालाच माणूस बैल देतोय या नादात कसं आहे पहिलं होतं माणूसकीचा हिशोब होता म्हणजे कसं बाबा चला एखाद्याला बैल मागितला आपण तर ती म्हणत दोन मैदान झाले की आपण बाई तिथे गाडी पळवूया आता तशी नाही राहिली तो पूरं आता म्हणतात बैल पळाला तरच जायचं मग त्यांची काय इच्छा असते त्याचा बी पळणार असला तरच जायचं आता तसं करून नाही चालत या नादात शेवटी एकामेकाला गरज पडती बैल दिला पाहिजे आज तुम्ही त्या माणसाला बैल दिला तर तो तुम्हाला उद्या बैल दिल बर तुम्ही जर आता बैल देत नसला तर तो उद्या कसा तुम्हाला बैल दिल परत म्हणता तो का बरं या क्षेत्रात मित्रांनो वाईदीचं प्रमाण खूप झालं आता हे तुम्ही जर बैल बघितला तर एकदम शांत आणि कसं माहित आहे का त्याचा अजून म्हणजे कुणी बघितला नवीन माणसानं बैल बघितला तर तुम्ही म्हणणार पण नाही की बाबा ही बैल पळत असेल किंवा एकदम कुणाला मारणार नाही काय नाही एकदम गरीब एखादा म्हणलं तरी तुका आमच्यासाठी देवच आहे ऐकू त्याच्याकडे बघायचं दृष्टिकोना म्हणजे एक देवाकडे बघायचं ती पण भया साखर तुम्ही बैल अनेक लोक म्हणजे बाहेर पण तुमच्या बशी बैल असतो म्हणजे दुसऱ्या बशी बैल नसतो तुम्ही स्वतः सांभाळा पण बैला बशी बसल्यानंतर आपला बैल म्हणजे कमी येऊ द्या नाहीतर जास्त पळू द्या बैला बशी बसल्यानंतर आपण म्हटलं पाच मिनिटात एखाद्याचा फोन केला फोन आला की बाबा भया जर काम आहे बोलत बसल्यानंतर बघत बसल्यानंतर पाच मिनिटाचा एक तास झाला कळत नाही हे काय सांग आणि कडे बघता बघत बसलो ना आपण तर आपल्या घरच्या माणसासोबत बसल्यासारखंच त्यामुळे तिथनं उठून जाऊ वाटत नाही कुठं आणि जरी कोणाचा फोन आला काय आलं तर माणसं सगळी बायलाजवळच येतात आणि आमची इच्छाच होत ना बैल सोडून बाहेर जायची बरं आणि माणिकरावनं काय दिलं तुम्हाला म्हणजे बी के ती फ्लॅट आपलं ते सचिन शेठने गिफ्ट दिल्यासारखं मानिकराव तुम्ही पण तुम्ही त्यांना मागणी मला वाटते की नसणार शेट न असे दिली असणार पण मानिकरावनं तुम्हाला काय दिलं सगळ्यात जास्त तुमचं नाव होतंच ऑलरेडी पत्रिक समीर पत्रेवाल्या म्हणून पण मानिकरावनं तुम्हाला असं काय दिलं हे आता कसं लाईव्हच्या चालू काळात एवढं फॅन केलं एवढी माणसं आपल्याला मिळवून दिली आता हीच माणिकरावनं सगळ्यात आपल्याला गिफ्ट दिली बरं का तर ही माणसं जी आत्ता ओळखतात चालूला नवीन मुलाखती ती सगळी माणिकराव ओळखतात बरं आता हे तुमचा व्यवसाय पहिल्यापासून होता का कसं तो आमचा पहिल्यापासून व्यवसाय म्हणजे आमचा खानदानीच धंदा आहे बायला पत्री लावायचा म्हणजे ह्या धंद्यावर आम्हाला पहिली आठ जमीन मिळालेली म्हणजे आमच्या पंचोबापासून पासून आजोबा चालत आलेलंच आहे ते अजून पण चालूच आहे आमचं काम पत्री लावायचं बैल दिनात माणसं नाराज होती गो नाराज होते तो पण कसं आता तिने नुसतं असं समोर येऊन नाराज होऊन उपयोग नाही हो तिने पण आपल्याला बैल दिला असता तर आपण कशाला त्यांना नाराज करतोय आपण पण देणारच की बैल त्यांना पायऱ्याला तिने पण फसवायला नाही पाहिजे आज मला फसवलं समजा मी एक नादातला माणूस आहे मी आज तुमचा नाही भेटला दुसरा घालून मी फायनल राहतोय ना पण एखाद्या गरीबाचा बैल पळत असतोय त्याला तुम्ही बैल देत नाही मग त्यासारखं का दुर्दर काय दुर नाही ना तुम्ही माणिकराव एक लाख सत्तर हजार रुपये घेतला होता mm. काय बघून म्हणजे घेतलं काय म्हणजे पहिल्या मुळात तो रानात पाट्याला चालायचा तिथं रानातल्या कामाला झोपला होता नंतर दोन फेर टाकलं आणि एक रेळ्याचं मैदान म्हणून आमच्या शिरा रे तिथं माणिकराव पळाला होता ते आमचे मित्र सगळे होती ते म्हणले भाय आपल्याला असा खोंडा घेऊया मी पण होतो मुंबई म्हणलो एवढा बारका खोंड कशाला घ्यायचा आपल्याला नाही आमची इच्छा आहे चला त्याच्यानंतर चार दिवस गेले कोळ्याचं मैदान झालं तिथं माणिकराव न पास केला होता कडनं पड मग नंतर गेलो बघायला चला म्हणून मुलांची पण इच्छा आहे पण घेऊ माणिकराव पण असं वाटलं नव्हतं ही दिवस माणिकराव दाखवल पण त्याचा मी या बारी बरं आता मागणी किती झाली त्याला म्हणजे तुम्ही देणारच नाही ना, पण मागणी किती झाली त्याला एक लाख सत्तर हजार आणला मित्रांनो आणि घरातला सदस्य असल्यासारखा अगदी भाव असल्यासारखं तुमचं रिलेशन आहे पण मागणी कधी कोणी केली की बाबा एवढं देतो मागणी केली आता त्यांचं काही मी नाव घेत नाहीत पण गेल्या पाच सहा महिन्यात पस्तीस लाख रुपयाला माणिकराव मागितला होता आणि आता पण मागच्या चार दिवसात मला कॉल लि� आला होता की माणिकराव जर विकायचा असेल तर आम्ही विकत घेतो तर मी त्यांना सरळ सांगितले की बाबा सचिन शेटने मला वन बी एच के फ्लॅट दिलाय तर ते म्हणले किती काय चाळीस बेचाळीस लाखाचा असेल तर ते म्हणले तुम्हाला अजून किती वाढवून पाहिजे सांगा बैल आम्हाला विकत द्या पण मी एक सचिन शेटला शब्द दिलाय की बैल जोपर्यंत मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत बैल तुमच्या नाव पळवणार त्यामुळे मी काय मानिकराव विकणार नाही तर बघा मित्रांनो शब्दाला पक्क राहिले पाहिजे बैल क्षेत्रात कारण ह्या क्षेत्रात आपल्याला परत काही एकदा ही करून परत कुठे निघून जायचं नाही ही क्षेत्र आपल्या मला वाटते जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत ही क्षेत्र आपण सोडणार नाही ना। आणि भायांचा बनसवे घेतला मला बैलाचं म्हणजे एक प्रकारे भायांचा विषय सोडा पण ह्या बैलाकडं खांबाळ्यात बघितल्या बघितल्या मला एक वाटलं की बाबा ही आपल्या घरचाच बैल आहे एक प्रकारे आणि आता समीर भाया पण आपल्या घरचाच आहे पण ह्या बैलाकडे बघितल्यानंतर एक डोळ्यात पाणी उभं राहतं आणि काट उभं राहतं आणि त्यामुळं मला ही बैल पाहिल्यापासून आवडतो म्हणजे ज्यावेळेस बघितलं ना त्यावेळेस भारी बघतच बरं वाटलं आणि शिव बैल इतकं दिवस भारी दाखवल असं वाटत नव्हतं धन्यवाद मित्रांनो